हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल आज इथं काय आहे. तर आपल्या घरापाशीच मोठी कारखान्याची विहीर आहे इथं. तर खूप मोठी विहीर आहे, तुम्ही कधीतरी माझ्या ब्लॉगमध्ये बघितली पण असाल. खूप मोठी विहीर आहे आणि त्या विहिरीत गणपती बाप्पाचं आगमन होऊ राहिलेलं आहे, विसर्जन होऊ राहिलेलं आहे त्या विहिरीत. तर ते इकडे येऊ राहिलेत गणपती घेऊन आणि नेमकं मी बकऱ्या सोडल्यात इथं, मला पुढं पण जाता येईना, इथंच थांबले. तर आलेत गणपती बाप्पा तिकून, आता त्यांची विसर्जनाची तयारी चालू आहे. आणि तो गणपती असं वाटतंय मला कारखान्यातला असणार आहे, वृद्धेश्वर कारखाना आपल्याला जवळच आहे ना मोनिका ताईचा, त्यांच्या कारखान्यात गणपती बसवलेला असणार आहे. कारण सगळे कारखाने कामगारच दिसू राहिले त्याच्यात, त्या गणपतीच्या विसर्जनाला आलेले. तर असा ते गणपतीचा आता कसा इथं कार्यक्रम होतोय, लय दिवसातून गणपती बघितला. दरवर्षी इथं गणपती येतो पण एवढा वाजत गाजत येत नाही आणि रात्रीच्या आठ वाजता येत असतो. तर आज थोडं वेळेत आलाय ना, तर त्याच्यामुळं दिसलाय बरं का इथं आलेला. बघू आता इथं आल्यावर कसा कार्यक्रम होतो, कारण आठ वाजता आल्यावर इकडं सगळे गणपती घेऊन माणसं आलेले असतात, त्याच्यामुळे मग आम्ही काही येत नाही बघायला. पण आज योगायोग मी शेळ्या पण सोडल्यात आणि गणपती पण इकडं आलेला आहे. तर चला बघू पुढं. तर दिसलं का डीजे तुम्हाला घरापाशी वाजत दिसतोय.
हॅलो, आरतीचं ताट झाल्यावर सांगा. सुख करता.
ना अशा सणामुळंच काहीतरी हे असल्यासारखं वाट. तर पारंपरिक सण हे थोडेफार का होईना साजरे जरी समजा लय धूमधडाक्यात होत नाहीत, लयच पहिल्यासारखे होत नाहीत, पण सण असल्यामुळे आपण समजा देवाची पूजा, नैवेद्य हे ते जे रीतिरिवाजाने आहे, जे पहिल्या पूर्वजांनी केलेलं आहे ते करतो. आणि त्याच्यामुळं सण आहे असं तर वाटतं, पण मग नाही वाटत ना लईच उत्सुकता. तर समजा जे आहे ते तर करावंच लागतं. त्याच्यामुळं जो जरी गणपती महालक्ष्मी त्याच्यात त्याच्यात लई धिंगाणा असं मस्ती इकडं नसल, तर जेवढं पारंपरिक करीत होते तेवढं तर करावंच लागतं. आणि असा विहिरवारी माणूस उठलं की उठ पळ काम, उठ पळ काम. नंतर समजा असं सण असला त्यानिमित्ताने निदान एक दिवस थोडा तरी आराम मिळतो, लई नाही पण थोडा का होईना आराम भेटतो. माणूस रानात जायचं तर जात नाही आणि स्वयंपाकात चेंज. तसं तर रो आता तर सगळेच कुठं काही गेलं तरी वेगळं वेगळं पद्धतीचं, आणि रोजचं कुणाच्या ना कुणाच्या घरात काही ना काही आयटम चालू असतातच खायला, करतातच वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं. पण पण सणानिमित्ताने माणूस देवाच्या देवाला करायसाठी नैवेद्य बोने करायसाठी माणूस करतच, तर मग तेवढंच चेंज होतं. कारण रोज करतो पण ते कसं वेगळं खाणं असतं थोडंफार नाश्त्याला हे ते. रानात जायचं म्हणलं तर भाकरी करून करावंच लागतं, त्याच्यामुळं भाजी भाकरी ही तर आपलं रोजचंच आहे. आणि असं काही वेगळं ह्या निमित्तानेच होतं, तर मग त्याच्यामुळं सण पण देवानी काहीतरी विचार करूनच हे केले असते. बारा महिन्याचे बारा सण म्हणतात ना तसं. तर मग गेले आज गणपती. तर आज लगेच म्हणजे इतकं शांत झालं आहे ना का थोडाफार कानावर आवाज येत होता. कारखान्याने इकून तिकून टेपचा त्याचा डी जे बीजे तर आज कसलाच येत नाही आहे. तर असं झालं इथलं गणपतीचं विसर्जन, तुम्ही पाहिलंच असेल. तिथं सगळे माणसंच होते, त्याच्यामुळे मी काही पुढे गेले नाही, लांबूनच शूटिंग घेतली. आणि कारखान्याची खूप खूप मोठी विहीर आहे, तर त्या विहिरीतच दरवर्षीच विसर्जन इथंच करते ते. पण दरवर्षी आहे ना तर उशिरा येत असते, साडेआठ नऊला येत असते तर. आणि ह्या वर्षी ना तर म्हणते तर आता प पाच वाजेपर्यंत का कायच मुहूर्त आहे असं काहीतरी ऐकले मी, म्हणून ते लवकर आले. तर तर झालं विसर्जन गणेशाचं, गेले आता थेट पुढच्या वर्षी बाप्पाची वाट बघायची. तर डी जे बीजे जर संध्याकाळी असलं तर बऱ्याच वेळ पूर्ण असतात, पण आता थोडं ऊन पण चमकत आहेत, त्याच्यामुळं मग सगळे कामगार कामगारच होते तिथं, नाही हे झाले. आणि तुम्ही किती वेळा माझ्या ब्लॉगमध्ये ती विहीर बघितली असेल, खूप मोठी विहीर आहे. तर इथं आसपासचे सगळे गणपती ह्या विहिरीतच येत असते, तर पण पोरं असतात त्याच्यामुळं इथं काय बघायला येत नाहीत आम्ही. आणि तसं तिकडं माझी माहेरी म्हणजे सगळ्या बाया गल्लीत उभा असतात, गल्लीतून मिरवणूक असते. तशी इथं मिरवणुकीला काही न्यायचं रस्त्याने, मळ्याच्या रस्त्याने कोणी वाटाने कोणी नसतं काय नसतं, माणसं माणसंच उभा राहतात आणि नेतात. तर असं गणपतीचं विसर्जन होतं मग. आणि झालं आता विसर्जन. गणपती गेले ना तर असं एकदमच असं वेगळंच वाटतं. तसं दोन चार दिवस गणपती आल यायचे असल्यावर बी माणसाला थोडी उत्सुकता असते, गणपती यायचे गणपती यायचे. तर मग गौरी येते आणि हे आवराआवरी, गौरी गेल्यावर त्या त्या दिवशी तर घरात करमत नाही. आणि खरंच माणूस जसं लेक वाटं लावतं तसंच भावूक होतं त्यावेळेस, असं आपोआपच असं वाटतं रडावं, इतकं कसं तरी होतं त्यांना वाटं लावताना. तो क्षण तर ज्याच्या घरी गौरी आहेत, त्या ज्या ताईंच्या घरी गौरी आहेत त्यांना तर माहीतच असेल तो क्षण कसा असतो. गौरी म्हणजे गौरीला वाटच लावूशी वाटत नाही. तर ग गौरी वाटं लावल्यावर असं वाटतं चला आहेत अजून दोन तीन दिवस गणपती आहेत गणपती. तर गणपती गेल्यावर तर असं होतं की सगळीकडचा आवाज, डी जे, गाणे, गावात जरी चाललो कुठं जरी चाललो तर वाटाने पूर्ण मंडळाच्या गणपतीचे आवाज, आणि ते सगळं मिस होतं पुढच्या वर्षी पोत. आणि धिंगाणा कमी होतो, म्हणजे आरडाओरडाच गावातला कमी होतो, झाल्यासारखं होतं नाही तर मंडळा. आणि आता लोक आजकाल लोक जरा थोडे कलियुग हे असं आहे, त्याच्यामुळं आणखीनच लोक थोडेसे काही भरपूर काही जण आहेत असे की भाऊ भाऊक असते. तर ते गणपतीच्या मंडळासमोर कुठं कुठं कीर्तन, कुठं महाराजांचं को कोणत्या कोणत्या महाराजांचं कीर्तन, कुठं काही याच्याचं रामायण, कुठं काही असे वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवते. तर तर मग ते दहा दिवस इतकं करमून जातं ना. तर आमच्या इथं पण कारखान्यात दोन दिवस कीर्तन होतं. तर एक दिवस लेडीजचं होतं, खूप छान कीर्तन सांगितलं त्यांनी आणि पूर्ण माणसाला समजून असं सांगितलं. ते कीर्तन पण खूप भारी वाटलं. तर असे कार्यक्रम असले ना तर मग आता गेलं तर बघायला छान वाटतं, ऐकायला त्याला. पहिलं कसं भारूड हे ते राहायचं आणि टी व्हीवर मोठा टी व्ही घ्यायचे, टी व्हीवर मराठी पिक्चर दाखवायचे, माहेरची साडी ते गणपती पुढं. माझ्या माहेरी लहानपणी तसंच होतं. आता पिक्चर वगैरे नाही दाखवीत, पण आता कीर्तन हे असतं ना तर भारी वाटतं ऐकायला. आणि मग तो कलमा ते आरडवरड वेगळीच असते ते गणपतीच्या पिरियडमधली. जरी रानात आहे जरी मळ्यात आहे तरी कुठून बी आसपासचा डी जेचा याचा आवाज एवढा नसतो, पण कानावर पडायला येतोच. तसं गावात असलं जरा लईच कुणाची कुणाला ऐकायलाच येत नाही, तसं इथं एवढा नाही येत पण असतो आवाज. तर मग आता शांत वातावरण होईल आणि चला जाऊ द्या, एवढेच सात आठ दिवस शांत होईल. तर एवढे सात आठ दिवस होईन शांत, पण घट बसल्यावर देवी देवी असतात तर देवीच्यामुळं आणखीनच परत तितकीच प्रसन्नता सुरू होती. आणि आमच्या इथं शेजारी लक्ष्मी लक्ष्मी आईचं मंदिर आहे, तिथं गणपती पण बसवतो आणि देवीचा कार्यक्रम बी तिथं रोज संध्याकाळी आरतीला जायचं, ते ते पण छान कार्यक्रम असते तिथं पण. म्हणजे दुसरं काय नाही, पण बाया सत्संग घेत्यात, आरतीला जायचं, फराळा वगैरे तिथंच असतं, तर ते पण छान वाटतं त्यावेळेस बी. आणि पण त्यावेळेस कसं, आत्ता गणपतीच्या वेळेस कसं तर कामातून माणूस निवांत असतं, काम नसतं सध्या काही, रानातले कामं आवरलेले असते सगळे, कापूस फुटलेला नसतो काय नसतो. पण देवीच्या वेळेस आहे ना, गटमाईच्या वेळेस कापूस पण फुटलेला असतो, दिवसभर कापूस वेचायला जायचं. माझा दात आहे ना इथं काळा झाला आहे आणि ते मोबाईलवर इतका काळा दिसतोय ना, व्हिडिओत माझाच मला दिसू राहिला आहे, कशाने काळा झाला आहे काय माहिती. आणि मग त्या दमलेला असतो ना त्यावेळेस, थकलेला असतो दिवसभर कापूस वेचून वेचून, तर संध्याकाळी जाऊशी वाटत नाही त्यावेळेस आरतीला त्याला. पण तरी पण आम्ही जातच असतो. आणि परत दिवाळीच्या पिरियडमध्ये पण आमच्या इथं एक असे महाराज होऊन गेले का आत्मज्ञानी, तर ते रघुनाथ महाराज म्हणून खोजेवाडीत, तर त्यांचं पण दिवाळीच्या पिरियडमध्ये कीर्तन असतं, सप्ताह असतो सात दिवस. तर ते कीर्तन बिर्तन तिथं बी सात आठ दिवस, तर तिथं पण ते दिवाळीचा पिरियड पण आम्हाला संध्याकाळी तिकडंच ऐकायला जायला हे असतं, तर तो पिरियड असाच जातो. म्हणजे इथं गणपतीपासून जे कार्यक्रम चालू होते तर होते का चालू भरपूर. तर.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि चला मग बाय.